नमस्कार, मी भगवान वानखेडे. आपण पाहताय पंढरपुरातील सर्वात पहिले YouTube news channel Pandharpur live. बातमी आहे खेड तालुक्यामधून. खेड तालुक्यातील एका विवाहित महिलेनं तिच्या विवाहापूर्वीच्या प्रियकराच्या मदतीनं स्वतःच्या झोपलेल्या पतीवर प्राणघातक हल्ला केलाय. पतीच्या पोटावर आणि मानेवर चाकूनं हल्ला करत पतीला ठार मारण्याचा प्रयत्न सदर महिलेनं केल्यामुळं खेड तालुक्यासह महाराष्ट्र हादरलाय.
अत्यंत खळबळजनक घटना समोर आली आहे. बातमी सविस्तर बघण्या अगोदर आमच्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. लग्नापूर्वी असलेल्या प्रियकराच्या मदतीने मध्यरात्री झोपेत असलेल्या पतीवर चाकूने गळ्यावर, पोटावर वार करून त्याचा खून करण्याचा प्रयत्न केल्याचा खळबळजनक प्रकार चाकण औद्योगिक वसाहतीत सावरदरी, तालुका खेड येथे घडला. खुनाचा प्रयत्न केल्याप्रकरणी महाळुंगे एमआयडीसी पोलिसांनी पत्नीसह प्रियकराला अटक केली आहे. सचिन कुमार उपेंद्र राजभर, वयवर्ष तेवीस, राहणार जतपूर, रोहतास, उत्तर प्रदेश आणि अंकिता जयकुमार सिंग, वयवर्ष सव्वीस, राहणार सावरदरी, जोंधळजाई मंदिराच्या शेजारी, तालुका खेड अशी अटक केलेल्यांची नावे आहेत. अजय कुमार सिंग, वयवर्ष अठ्ठावीस असे पतीचे नाव आहे. त्यांच्यावर पिंपरी चिंचवडमधील संत तुकाराम रुग्णालयात उपचार सुरू आहेत. अजय कुमार हे सुरीन ऑटोमोबाईल कंपनीत नोकरी करतात. त्यांची पत्नी अंकिता हिचे लग्नापूर्वीच सचिन कुमार यांच्याशी प्रेमसंबंध होते. हे पती अजय कुमारला माहीत होते. त्याने अंकिता हिला सचिन कुमार यांच्याबरोबर बोलत जाऊ नको असे सांगितले. रविवारी दिनांक सोळा रात्री जेवण करून अजय कुमार झोपले होते. मात्र रूममध्ये कोणीतरी बोलत असल्याच्या आवाजाने रात्री साडेबारा वाजता त्यांना जाग आली. रूममध्ये अंकिता आणि सचिन कुमार आल्याचे त्याने पाहिले. अजय कुमारने त्यांना जाब विचारला असता दोघांनीही मारहाणीस सुरुवात केली. सचिन कुमारने अजय कुमारला जमिनीवर ढकलून देत त्यांच्या डोक्यावर दांडके मारले. त्यानंतर भाजी कापण्याची सुरी आणत गळ्यावर, पोटावर, छातीवर वार करून त्यास ठार करण्याचा प्रयत्न केला. अजय कुमारने त्यांच्या ताब्यातून सुटका करत घराबाहेर धाव घेतली. त्यांचा आवाज ऐकून लोक जमा झाले. लोकांनी खोलीला बाहेरून कडी लावत अंकिता व सचिन कुमार यांना आतमध्ये डांबून ठेवले. पोलिसांनी दोघांना ताब्यात घेतले असून अजय कुमारला रुग्णवाहिकेतून संत तुकाराम रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आल्याचे म्हाळुंगे पोलिसांनी सांगितले.